पाचशे वर्षांनंतर प्रभू श्री राम अयोध्येत विराजमान झाले आहेत. प्रभू श्री रामांच्या प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचा उत्साह सगळीकडे पाहायला मिळत आहे. एखाद्या सणाप्रमाणे हा दिवस साजरा केला जात आहे. नवी मुंबईतील कोपरखैरणे नगरीमध्ये देखील अगदी उत्साहात हा सोहळा साजरा करण्यात आला. यावेळी कोपरखैरणेतील गुलाब सन्स डेअरी ते सेक्टर पंधरा ते अठरा गार्डनपर्यंत मिरवणूक व दिंडी सोहळा काढण्यात आला. यामध्ये शाळकरी मुलांसोबतच शिवशक्ती लेझिम पथकाच्या लेझिमचा नाद घुमला. तसेच कोपरखैरणे सेक्टर पंधरा ते अठरा गार्डनमध्ये असलेल्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये गुढी उभारण्यात आली आहे. तसेच या मंदिराला आकर्षक सजावट देखील करण्यात आली आहे. या ठिकाणी महाप्रसादाचे देखील आयोजन करण्यात आले आहे. तसेच संध्याकाळी या ठिकाणी दीपोत्सव करण्यात येणार असून फटाक्यांची आतिषबाजी देखील करण्यात येणार आहे. दरम्यान आम्ही तिथला काही आयोजक आणि उपस्थितांशी संवाद साधला. पाहुयात त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे.
नमस्कार सर, तुमचा हा जो प्रोग्राम चाललाय त्याच्याबद्दल आम्हाला थोडक्यात सांगा ना.
तब्बल पाचशे वर्षांचा संघर्ष आहे आणि हा संघर्ष आपल्या हिंदूंचे आराध्य दैवत प्रभू श्रीरामांच्या वाटेला आला होता. परंतु आपल्या सगळ्यांना माहिती आहे की एकोणीशे ब्याण्णव रोजी जे कारसेवकांनी बाबरी ढाचा पाडला आणि त्याच्यानंतर जे तिथे छोटंसं मंदिर उभं राहिलेलं, त्याचं आज भव्य स्वरूपात मंदिराच्या त्या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. आणि त्याच्या अनुषंगाने आज पौष शुक्ल द्वादशीच्या दिवशी बावीस जानेवारी रोजी त्या मंदिरात अयोध्येमध्ये प्रभू श्रीरामांच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा होणार आहे. त्याच्या अनुषंगाने सकल हिंदू समाज आणि श्रीराम जन्मभूमी तीर्थक्षेत्र न्यास अयोध्या यांच्या वतीने या शोभायात्रेचं, या दिंडीचं आयोजन केलं आहे. या दिंडीत तिथला सकल हिंदू समाज त्यात इन्व्हॉल्व आहे. त्याच्यानंतर काही शाळांचे प्रतिनिधी आहेत, हे सगळे आपले सगळे या ठिकाणी महिला भगिनी सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. संध्याकाळी सुद्धा महाआरती आणि ज्या कारसेवकांनी बाबरी ढाचा पाडला त्यांचा सन्मान आपण या ठिकाणी करणार आहोत. आणि अशा प्रकारे एकंदरीत सेक्टर पंधरा ते अठरा मध्ये आज आपण पाहू शकतो की एकंदरीत भावभक्तिमय आणि राममय वातावरण आपल्या सगळ्यांना बघू आपण बघू शकतो या ठिकाणी.
किती दिवसापासून या प्रोग्रामची तयारी करताय?
साधारण महिनाभर एक जानेवारी ते पंधरा जानेवारी प्रत्येक हिंदूंच्या घरी जाऊन अक्षता आम्ही देत होतो. त्याच्यानंतर आता आजच्या दिवशी हा शोभायात्रेचा आणि जाहीर कार्यक्रम हा होणार आहे आणि साधारण एक महिनाभर या कार्यक्रमाची तयारी सुरू होती.
नमस्कार ताई, सगळ्यात आधी तुम- तुम्ही आम्हाला तुमचं नाव सांगा आणि या एकूण कार्यक्रमाविषयी पण सांगा.
ओके, जय श्रीराम. माझं नाव तृप्ती महेश गायकवाड. हा जो कार्यक्रम आहे पाचशे वर्षापासूनचा जो आपला संघर्ष आहे तो आता संपुष्टात आला आणि हा सुवर्ण दिवस दिवसाचे साक्षी आपण आहोत. पूर्ण आर्यावर्त हे दिवाळी म्हणून सेलिब्रेट करताय. तर आपले जे अयोध्या मंदिर जे आहे, ज्या जिथे आज प्राण प्रतिष्ठापना आपल्या रामप्रभूंची झालेली आहे, तो सोहळा सगळ्यांनी आपल्या ह्याची ह्याची डोळा आपण पाहत आहोत. त्याच्यातर्फे सकाळी त्या आम्ही सगळ्यांनी अ, दिंडी यात्रा काढलेली, ती खूप सगळ्या अ, सगळ्यांनी एकदम अ, सहभागी झालेले आहेत सगळेच. नंतर अ, आरती झालेली आहे. आता संध्याकाळी खूप छान दीपोत्सव आहे आणि त्याच्यानंतर हनुमान चालीसा पठण आहे. सगळे एकदम उत्सुक आहेत, आम्ही सगळेच उत्सुक आहोत आणि खूप छान पद्धतीने कार्यक्रम चाललेला आहे. जय श्रीराम.
अ, नमस्कार ताई, तुमच्या या सगळ्या सोहळ्याविषयी आम्हाला सांगा ना.
नमस्कार, जय श्रीराम. माझं नाव साक्षी दांगट. अ, आप- आपला पाचशे वर्षाचा जो आपण प्रतीक्षा करत होतो ज्या राम मंदिराच्या प्रतिष्ठापनेची, ती आज तो दिवस येऊन ठेपलाय. आज अ, तिकडे अयोध्येमध्ये जो जल्लोष झाला त्याचा एक छोटासा अंश म्हणून आपण आज कोपरखैरणे नगरीत आपल्याकडून जितका प्रयत्न होईल तितका आपण जल्लोष करायचा प्रयत्न करतोय. आपण सकाळी जी दिंडी यात्रा काढली त्याच्यामध्ये भरपूर प्रमाणात जो आम्ही जल्लोष आनंद घेतला, त्याच्यामध्ये विश्व भारती स्कूलचे काही मुलं होते, त्याच्या प्र- विद्यादीप शाळेची मुलं होती, मॉडर्न स्कूल, एकता विद्यालय या सगळ्या अ, शाळेची मुलं होती जे लेझिम पथक सादर करत होते. त्याच्याचप्रमाणे दिंडी सोहळा, वारकरी पारंपरिक जी वारकरी आपली अ, अ, पद्धत चालू आहे की दिंडी सोहळ्याची, तो दिंडी सोहळा आम्ही स्थापन केला. त्याच्यानंतर शिवशक्ती लेझिम पथकचं इथे लेझिम सादर करण्यात आले. त्याचप्रमाणे अ, श्रीरामांची आरती, त्याचप्रमाणे अशा बऱ्याचशा गोष्टी आपण इथे सादर केल्या आहेत.
दरम्यान शिवशक्ती लेझिम पथकाच्या मुलींनी आकर्षक लेझिम प्रात्यक्षिक देखील या ठिकाणी सादर केले. यासोबतच कोपरखैरणेमध्ये ठिकठिकाणी भगव्या झेंडे आणि भगव्या पताका लावण्यात आल्या आहेत. तसेच पालखी मंदिरात दाखल झाल्यानंतर महाआरती देखील या ठिकाणी घेण्यात आली. तर अशा तऱ्हेने अगदी उत्साहात आणि जल्लोषात प्रभू श्री राम प्राणप्रतिष्ठा सोहळा कोपरखैरणे नगरीत पार पडला. मी Varsha Katekar, Yoddha news, Navi Mumbai.